बुलढाणा जिल्ह्याने व्ही एस के प्रणालीत राज्यात अव्वल स्थान पटकावले आहे. जिल्ह्यातील शिक्षक, पर्यवेक्षक आणि मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांची उपस्थिती नियमितपणे ऑनलाईन नोंदवून हा आदर्श निर्माण केला आहे. शिक्षण विभागात यशाबद्दल समाधान व्यक्त केले जात आहे. शालेय शिक्षण विभागाने विद्यार्थ्यांची उपस्थिती ऑनलाईन नोंदवण्यासाठी राज्यभर व्ही एस के प्रणाली राबवण्याचा निर्णय घेतला होता. या निर्देशानुसार बुलढाणा जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद शाळांनी उल्लेखनीय शिस्त आणि तत्परता दाखवत प्रणालीची प्रभावी अंमलबजावणी केली. शिक्षकांनी प्रत्येक तासात विद्यार्थ्यांची उपस्थिती वेळेवर नोंदवली, तर पर्यवेक्षक, उपमुख्याध्यापक आणि मुख्याध्यापकांनीही उपस्थितीची पडताळणी ऑनलाईन पद्धतीने नियमित केली. या एकत्रित प्रयत्नांमुळे बुलढाणा जिल्हा राज्यात अव्वल ठरला आहे. सर्वाधिक नियमित उपस्थिती नोंदवणारा जिल्हा म्हणून बुलढाण्याची निवड झाली आहे. डिजिटल शिक्षणाकडे झुकणाऱ्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या प्रगतीवर अधिक बारीक लक्ष ठेवणे शक्य झाले आहे. गैरहजेरीची तात्काळ माहिती पालकांपर्यंत पोहोचत असून वर्गशिस्त आणि गुणवत्तेत सकारात्मक बदल दिसत आहेत. या यशाचे श्रेय जिल्ह्यातील सर्व शिक्षक वर्ग, मुख्याध्यापक, पर्यवेक्षक आणि शिक्षण अधिकाऱ्यांना दिले जात आहे. शासनाने अशा उपक्रमांद्वारे शिक्षण क्षेत्र डिजिटल आणि पारदर्शक करण्याचा प्रयत्न सुरू ठेवला आहे. बुलढाण्याचा हा पहिला क्रमांक पुढील जिल्ह्यांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.